नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. श्रीराम बहुजनांचेच, जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. शिवसेना नेते सतीश प्रधान यांचा खासदार राजन विचारे यांच्याकडून सत्कार. आणि वाढती विकास कामं आणि रखडलेले मोठ्या प्रकल्पांमुळे पालिकेच्या तिजोरीवर ताण. प्रभू श्रीरामांची आठवण काढल्यावर ऋषी वाल्मिकींना विसरताच येत नाही. ऋषी वाल्मिकी यांच्यामुळेच रामांची ओळख आहे. त्यांची आठवण काढणं क्रमप्राप्त आहे. जिथे राम आहे तिथे वाल्मिकी आहेत. प्रभू श्रीराम हे बहुजनांचे आहेत, असं वक्तव्य माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यात केलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी खारटन येथील संतश्रेष्ठ वाल्मिकी यांची आरती केली, तसंच प्रभू रामाचीही आरती केली. त्यानंतर राम हे बहुजनांचेच आहेत, त्यांची ओळख ऋषी वाल्मिकींमुळे आहे, असं आव्हाड यांनी म्हटलंय. तसंच ज्यांनी हिंदू धर्म वाढवला त्या शंकराचार्यांनी नेमलेल्या चार पीठांचा काय आदर अयोध्येत ठेवला गेलाय हे आपण पाहिलंय, असा टोलाही आव्हाड यांनी लगावला. आपल्या भाषणात आव्हाड म्हणाले की राम हे बहुजनांचेच आहेत, मी माझ्या शब्दात बदल करणार नाही, कारण श्रीराम क्षत्रिय आहेत, ते बहुजनांमध्येच येतात. राम वाल्मिकी समाजाचे आहेत. ऋषितुल्य वाल्मिकींनी श्रीरामांना घडवलं, त्यामुळेच श्रीराम सगळ्यांचे आहेत. क्षत्रिय असलेले श्रीराम हे क्षत्रिय नाही, ते उघडपणे कुणीही सांगावं आम्हाला, मग आम्ही नाही मानणार त्यांना बहुजन. इत्यादी शंकराचार्यांनी हिंदू धर्म वाढवला, रुजवला, पसरवला. त्यांनी चार पीठं निर्माण केली. लोप पावलेला हिंदू धर्म वाचवण्याचं काम शंकराचार्यांनी केलं. त्याआधी आदी शंकराचार्यांचे उत्तराधिकारी चार पीठांचे चार शंकराचार्य आहेत, त्यांचा काय सन्मान ठेवला गेला, असा टोला आव्हाड यांनी लगावला. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहिलंय. सोमवारी प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात महाआरती करतायत, तर त्यांच्या पक्षाकडून राम मंदिर आंदोलनात सहभागी असलेल्या शिवसेनेतील नेत्यांचा सन्मान करण्यात येतोय. 1991मध्ये उत्तर प्रदेशच्या संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी असणाऱ्या माजी खासदार सतीश प्रधान यांची ठाकरे गटाचे नेते खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी भेट घेत त्यांचा सन्मान केलाय. त्यावेळेला प्रधान यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशीद पाडण्यात आली. त्याच्या 2 दिवस आधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे उत्तर प्रदेशचे संपर्क प्रमुख सतीश प्रधान यांनी उत्तर प्रदेशमध्ये पत्रकार परिषद घेऊन शिवसेना यावेळेला प्रतिकात्मक कारसेवा करणार नाहीत, तर प्रत्यक्ष शिवसैनिक आपल्या पद्धतीनं कारसेवा करणार आहेत असं सांगितलं. कारसेवेची जबाबदारी सतीश प्रधान, संभाजीनगरचे शिवसेना खासदार मोरेश्वर सावे तसंच उत्तर प्रदेश विधानसभेचे शिवसेनेचे एकमेव आमदार पवनकुमार पांडे यांच्यावर होती, अशी आठवण यावेळेला सांगण्यात आली. मशीद पाडल्यानंतर याची जबाबदारी भाजपा नेत्यांनी नाकारली, मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी ही जबाबदारी स्वीकारली. मशीद पाडण्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, माजी खासदार सतीश प्रधान, औरंगाबादचे शिवसेना खासदार मोरेश्वर सावे, उत्तर प्रदेशचे शिवसेना आमदार पवनकुमार पांडे यांचा समावेश होता.
महापालिकेचे उत्पन्नाचे स्रोत गेल्या काही वर्षात कमी झाले आहेत, तर दुसरीकडे शहरातील वाढती विकासकामं आणि रखडलेले मोठे प्रकल्प यामुळे पालिकेच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणावर ताण येत असल्याची ओरड पालिकेकडून केली जाते. गेले काही वर्ष आर्थिक तंगीचा सामना करत असलेल्या ठाणे महापालिकेस मालमत्ता करानं चांगली साथ दिली असून मालमत्ता कर विभाग पालिकेचा तारणहार ठरलाय. मालमत्ता कर विभागानं यंदा कर वसुलीसाठी सुरू केलेले व्यापक अभियान आणि थकबाकीवर पालिकेची दंडमाफीची योजना, त्यामुळे पालिकेला मालमत्ता कर वसुलीचा 600 कोटींचा टप्पा पार करणं शक्य झालंय. करोनामुळे पालिकेवर आर्थिक अरिष्ट निर्माण झालं होतं. मात्र करोनानंतरच्या 2 वर्षाच्या काळात पालिकेचा आर्थिक स्तर पुन्हा एकदा सुधारत असल्याचं समाधानकारक चित्र आहे. मालमत्ता कर विभागानं 31 डिसेंबर अखेर 528.83 करोड रुपयांची विक्रमी वसुली केली होती. नवीन वर्षात वसुलीनं 600 कोटी रुपयांचा टप्पा पार केलाय. मात्र अनेक वेळेला कारवाई दरम्यान राजकीय दबाव आणला जातो, त्यामुळे पाणी थकबाकी वसूल करण्यास अडचणी येत आहेत. तर दुसरीकडे थकबाकी वसुलीसाठी कोणत्याही प्रकारचं नियोजन केलं जात नाही. कागदी घोडे नाचवले जातात. नळ जोडी कापणे, जप्त करणे या कारवाईसाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची गरज असूनही सध्या त्याची कमतरताच भासत असल्याचं म्हटलं जात आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
काही महिन्यांपासून ठाणे शहरातील विविध भागात हवेतील प्रदूषणाचं प्रमाण अधिक वाढलं आहे. वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होत असून आजारांमध्ये वाढ होते. याची दखल घेत ठाणे महापालिकेत शहरातील हरित क्षेत्र वाढवण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला आहे. त्यानुसार येत्या 6 महिन्यात शहरातील तब्बल 144 उद्यानं कात टाकणार आहेत. त्यासाठी पालिका 75 कोटींचा निधी खर्च करणार आहे. त्यामध्ये वृक्ष लागवड करणं, उद्यानांचा कायापालट करण्यात येणार असून शहरातील विविध भागात हरित क्षेत्र वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. मुंबईपाठोपाठ ठाणे महापालिका क्षेत्रात हवेतील प्रदूषण, त्यामुळे सर्दी, ताप, खोकला अशा आजारांना निमंत्रण मिळत आहे. हे वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी पालिका प्रशासनानं कंबर कसली आहे. रस्त्यांची धुलाई करणं, बांधकाम क्षेत्राला नोटीस बजावणं, शेकोटी लावणं, डेब्रिजचे डंपर वाहून नेणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारणं इत्यादी उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. त्यानंतर आता प्रदूषण रोखण्याबरोबरच शहरातील हरित क्षेत्र वाढवण्यासाठी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी पावलं उचलली आहेत. शहराचा पूर्व भाग डोंगराळ, इसब पश्चिम भागात डोंगरांनी नदीचे खोरे विकसित केले. शहरांची अंतिम सीमा येऊर टेकडी आहे. पालिका हद्दीत संजय गांधी नॅशनल पार्क क्षेत्रासह हरित क्षेत्र 56.1% आहे. तो वगळता हरित क्षेत्र 47.13% एवढं आहे. मागील काही वर्षात शहरातील हरित क्षेत्र विकसित होत असल्याचा दावा पालिकेनं केला आहे. राष्ट्रभाषा हिंदीच्या संवर्धनासाठी आणि देशवासियांमध्ये राष्ट्रभाषेचं प्रबोधन करण्यासाठी कार्यरत असलेल्या हिंदी भाषी एकता परिषद या अग्रगण्य संस्थेतर्फे 27 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता गडकरी रंगायतन इथे 30वं राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित करण्यात आले. समन्वयक ॲडमध्ये सिंग बिश्त या कार्यक्रमाचं समन्वयक अरुण जोशी असून या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक ओमप्रकाश शर्मा आहेत. संस्थेतर्फे गेली 29 वर्ष सातत्यानं आयोजित करण्यात येणाऱ्या या कार्यक्रमात दरवर्षी राष्ट्रीय स्तरावरील कवी सहभागी होतात. त्यानिमित्तानं विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांचाही पुरस्कारानं गौरव करण्यात येतो. त्यात साहित्य आणि पत्रकारितेतील पुरस्कारांचा समावेश आहे. यावर्षीच्या कार्यक्रमात डॉक्टर हरिवंशराव बच्चन साहित्यरत्न पुरस्कार कवी आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीहरी मृदुल, महाराणा प्रताप शौर्य पुरस्कार राजौरी सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी सामना करताना आणि लढताना शहीद झालेले भारतीय लष्कराचे शहीद नाईक जम्मू काश्मीरचे सुधाकर नामदेव भट, छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार प्रसिद्ध मराठी अभिनेते चिन्मय मांडलेकर यांना देण्यात येणार आहे. यावर्षी कैलासवासी आणि निवृत्त पोलीस अधिकारी बाबा जाधवजी यांना BL Sharma स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात येईल. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आज स्टेशन रोड येथील काँग्रेस कार्यालयाबाहेर शेकडो कार्यकर्ते एकत्र येत शहर काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण आणि प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आसाम इथे भारतीय जनता पक्षाकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत जोरदार घोषणा दिल्या. याप्रसंगी बोलताना शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं की भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान झालेल्या हल्ल्याचा निषेध करत एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोठी जनतेला आवाहन करतात की राम मंदिराचा उत्सव सर्वत्र साजरा करा, जवळच्या मंदिरात जाऊन पूजाअर्चा करा आणि त्याच प्रसंगी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना मंदिरात जाण्यापासून रोखण्यात येतं, असा दुजाभाव कशा करता करतायत असा सवाल करत भारतीय जनता पक्षाकडून जिथे जिथे काँग्रेसला रोखण्याचा प्रयत्न करेल तिथे काँग्रेसचा एकूण एक कार्यकर्ता नव्यानं उभारी घेऊन त्याचा निषेध करेल असं सांगितलं. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांनी सांगितलं की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहून भारतीय जनता पार्टीचे नेते पूर्णपणे बिथरले असून संविधानात्मक आणि लोकशाही मार्गाने निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान झालेला हल्ला म्हणजेच लोकशाही संपवण्याचा डाव असल्याचा आरोप करत त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी भारत जोडो न्याय यात्रा ही निश्चित केलेला टप्पा पार करेल असं सांगितलं.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रीराम बहुजनांचेच जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य, शिवसेना नेते सतीश प्रधान यांचा खासदार राजन विचारे यांच्याकडून सत्कार आणि वाढती विकास कामं आणि रखडलेले मोठ्या प्रकल्पांमुळे पालिकेच्या तिजोरीवर ताण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.